सत्य पालिका निवडणुका देखील लागलेल्या आहेत. अ, राज्यामध्ये कसं वातावरण आहे, काय महायुती म्हणून किंवा अ, भाजप हे स्वतंत्र लढणार काय?
नाही, आता स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि अ, युती महायुतीच्या सगळ्याच घटकांनी हे ठरवलंय की बहुतांश ठिकाणी महायुती म्हणून करायचं. अपवादात्मक स्थितीमध्ये काही संदर्भ माननीय मुख्यमंत्र्यांनी उल्लेख केला आहे, पण अ, महायुती म्हणून लढणं हे आमच्या आपल्या सर्व आमच्या सर्वांच्या दृष्टीने हे अतिशय महत्वाचं आहे.
अ, दुसरं, म- मुंबईमध्ये दोन्ही बंधू जे आहेत, ठाकरे बंधू एकत्र येतात, त्याचा काही परिणाम होऊ शकतो का महायुतीवर काय?
असं आहे की कोणी कोणी बरोबर आल्याने परिणाम होत नाही. शेवटी जनतेचा विश्वास सरकारच्या धोरणावर आहे, सरकार जे काम करतंय त्याच्यावर आहे. आज विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं नेतृत्व देशानेच नाही तर जगाने आता मान्य केलेलं आहे आणि अशा नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळी मंडळी काम करतो. राज्यामध्ये राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री मान्य एकनाथ शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री मान्य अजितदादा आहेत, या सगळ्यांच्याच अं, मार्गदर्शनाखाली आज राज्य ज्या पद्धतीने उभारी घेत आहे, जनतेचा विश्वास पूर्णतः अं, महायुतीच्या पाठीमागे उभा आहे. त्यामुळे व्यक्ती व्यक्ती केंद्रित काही नाही आहे. इथे लोकाभिमुख काम जे सरकारच्या माध्यमातून चाललंय, त्यामुळे कोणी एकत्र आलं ना ते काही फार परिणाम होईल असं मला कधी मला कधी वाटत नाही.
पण पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्याच्या तयारीत आहे.
आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र राहावं नाही लढावं, परंतु माझी व्यक्तिगत भूमिका अशी आहे की महाविकास म्हणून आम्ही जे काम करतोय तर अशा महाविकास आघाडीच्या कोणत्या घटकावर जाणं ते उचित नाही.
नगरमध्ये नगरमध्ये महायुती असणार का की अ, शिवसेना वेगळी, राष्ट्रवादी वेगळी?
आणि महायुती म्हणूनच आता आज प्रत्यक्ष निवडणूक जाहीर झाल्या, आता मी चर्चा करणार आहोत, पण माझा प्रयत्न आहे की महायुती म्हणूनच निवडणुकीला सामोरे गेलं पाहिजे.